आज या राहता तालुक्यातला मुख्य चौक, त्या चौकामधलं जे गार्डन आहे, छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये जे गार्डन आहे ते या ठिकाणी आपण आलो आहेत. मात्र त्या गार्डनमध्ये जर आल्यानंतर जे कुणी फिरायला येणार नाही अशी दुरावस्था या गार्डनची होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आपण जर या ठिकाणी जर बघितलं या गार्डनमध्ये तर अक्षरशः सगळीकडे या ठिकाणी घाण झालेली आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर कुठे झाडं या ठिकाणी कट करून छाटून ते या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. तर काही ठिकाणी आपण जर बघितलं तर काही दारूच्या बाटल्या देखील या ठिकाणी आपल्याला पडलेल्या असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र कुठल्याही प्रकारचे सुशोभीकरण या राहता शहरातल्या या गार्डनमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळत नाही. मात्र या गार्डन मागे अनेक लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून त्यामागे पैसे या ठिकाणी खाण्याचं काम या ठिकाणी या राहता नगर परिषद असेल, त्या ठिकाणचे राजकारणी असेल यांच्या वतीने करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र जी सुविधा या राहतेकरांना पाहिजे होती तसे कुठल्याही प्रकारची सुविधा या आपल्याला या राहता शहरातून या राजकारण्यांकडून या नगर परिषद असेल, प्रशासक असेल यांच्याकडून पाहायला आणि देताना आपल्याला बघायला मिळत नाही. त्यामुळे या राहत्याचा विकास कधी होणार? मात्र या गार्डनमध्ये जे दुरावस्था बघितल्यानंतर असं वाटेल की या ठिकाणी कुणी यावं की नाही. या ठिकाणची बैठक जी असेल ही फक्त या ठिकाणचे येणारे मद्य आहे प्रेमी, मद्यप्रेमी जे आहे, दारुडे आहे, त्याच्यासाठी एकदम खास व्यवस्था या ठिकाणी बनवण्यात आली. मात्र जे नागरिकांना जी सुविधा पाहिजे होती या ठिकाणची खेळणी या ठिकाणी नाही, बाका या पाहिजे या ठिकाणी पाहिजे नव्हते, जे करून स-, संध्याकाळी वृद्ध या ठिकाणी येऊन एक शांत ते वातावरणामध्ये बसतील असे कुठलेही नजारा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत नाही. मात्र या गार्डनमध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून पैसे खाण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. मात्र या राहता शहरामध्ये रोज सकाळी अनेक वृद्ध सकाळी स्वच्छता करण्यासाठी फिरताना आपल्याला बघायला मिळतात आणि जिथं नको आहे अशा ठिकाणी ते स्वच्छ या ठिकाणी स्वच्छता या ठिकाणी करत असतात. मात्र या राहत्या शहरातलं जे गार्डन या ठिकाणी अस्वच्छ आहे, या, या ठिकाणची स्वच्छता करणे गरजेचं आहे. मात्र ते या ठिकाणी दिसत नाही, कारण की ज्या ठिकाणी ते स्वच्छता करतात त्या ठिकाणी त्यांचा मोठेपणा करत असतात, असे प्रसंग या ठिकाणी करत असतात. मात्र या राहता शहरातले या सगळ्या गोष्टीला जे कारणीभूत आहेत या शहरात राहता शहरातले जे राजकारणी आहेत त्यांच्या राजकारणामुळे या राहता शहराचा विकास होताना पाहायला मिळत आहेत. म्हणजे कुठेही विकास जो शून्य या ठिकाणी शून्यता मिळाली आहेत, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत या राजकारणामुळे, कारण जो तो येतो निवडून येतो आणि आपला स्वतःचा खिसा कसा भरेल हाच विकास आणि हाच ध्येय हा त्यांचा असतो. त्यामुळे आता काळामध्ये आता निवडणुकीमध्ये या राहता शहरातल्या नागरिकांनी देखील या सर्व गोष्टीची दक्षता घेणं खूप गरजेचं आहे. News seventeen Ajay Jadhav, राहता.